Pune जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील खरपुडी गावात सैराट चित्रपटाला साजेशी अशी घटना घडली आहे. उच्चवर्गीय कुटुंबातील मुलीनं भटक्या कुटुंबातील मुलासोबत लग्न केल्यामुळे संतापलेल्या मुलीच्या नातेवाईकांनी नवऱ्या मुलाला बेदम मारहाण करत मुलीचं अपहरण केलंय. रविवारी हा प्रकार घडलाय. खरपुडी गावातील 43 वर्षीय विश्वनाथ गोसावी या तरुणाचं गावातीलच 28 वर्षीय तरुणीसोबत प्रेमसंबंध जुळले होते. मात्र मुलीच्या कुटुंबियांचा या दोघांच्या प्रेमसंबंधाला विरोध होता. त्यामध्ये त्या दोघांनी 5 ऑगस्ट 2024 रोजी आळंदीत जाऊन गुपचूप लग्न उरकलं होतं. लग्नानंतर पुन्हा दोघेही खरपुडी गावामध्ये राहत होते. त्यानंतर मुलीच्या घरच्यांनी अनेकदा त्या दोघांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. याविषयी पोलिसात तक्रारही देण्यात आलेली होती. पोलिसांनी दोघांनाही समज दिलेली होती. मात्र तरी सुद्धा मुलीच्या कुटुंबियांच्या मनातून राग काही जात नव्हता. रविवारी दुपारच्या सुमारास मुलीचे आई, भाऊ यांच्यासह 15 नातेवाईक आले आणि त्यांनी विश्वनाथ आणि त्याच्या पत्नीला मारहाण करण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर हे नातेवाईक जबरदस्ती करत मुलीला आपल्यासोबत घेऊन गेले.
नमस्कार, मी जय शिवराय. मी विश्वनाथ बबन गोसावी व माझी पत्नी प्राजक्ता विश्वनाथ गोसावी आम्ही दोघांनी 5 ऑगस्ट 2024 रोजी प्रेमविवाह केला होता. आमच्या प्रेमविवाहास त्यांच्या घरच्यांचा, संपूर्ण कुटुंबियांचा व नातलगांचा विरोध होता. मी गोसावी हिंदू असल्यामुळे व ती हिंदू मराठा असल्यामुळे त्यांची वेळोवेळी आम्हाला धमकी होती. सारखे म्हणायचे, आम्ही उच्च आहोत, तुम्ही आमचं नाक कापलं, आमची इज्जत घालवली, आम्ही तुम्हाला जिवंत ठेवणार नाही, आम्ही तुम्हाला मारून टाकणारच, तुम्ही आमचं नाक कापलंय, याला तुम्हा दोघांनाही आम्ही खतम करणारच. अशा पद्धतीने त्यांनी वेळोवेळी आम्हाला एकटं गाठून कुठं प्रवास करताना घरी अशा वेळोवेळी आमच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या वेळेला या सगळ्या घटना घडत होत्या त्या त्या वेळेला आम्ही खेड पोलीस स्टेशनला त्या त्या संदर्भामध्ये माहिती दिली. एकदा माझ्या गाडीवरती अटॅक झाला व माझ्या बिल्डिंगमध्ये संपूर्ण काही गुंड घुसले असताना माझ्या पत्नीनं त्यावेळेला प्राजक्ता गोसावीने खेड पोलीस स्टेशनला अर्ज व तक्रार दिली होती. त्यानुसार खेड पोलीस स्टेशनचे PI साहेब मोरे साहेब यांनी त्यांना बोलून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई व बाकीचं सुद्धा सगळं काही केलं होतं. परंतु त्यांनी काही तसं सोडलं नाही. तेवढं फक्त झाल्याच्या नंतर परत त्यांनी तसंच चालू ठेवलं. वेळोवेळी आम्हाला फोन करायचे, माझ्या पत्नीला फोन करायचे. आम्ही खूप समजावण्याचा प्रयत्न केला. माझ्या पत्नीचं शिक्षण हे MTech असून ती इन्फोसिसमध्ये लीड मॅनेजर आहे. माझं सुद्धा स्वतःचं 5-6 डिग्री शिक्षण असून मी स्वतः उत्तम प्रतीचा व्यावसायिक आहे. माझे अनेकानेक व्यवसाय आहेत. माझी स्वतःची 14 एकर शेती असून आम्ही सदन सामाजिक प्रतिष्ठा असलेली माणसं आहोत. परंतु त्यांनी त्यांना एकही त्याचं काही नाही. त्यांना फक्त त्यांची इज्जत, त्यांचा मानमरातब आणि त्यांचं ते वेळोवेळी त्यांच्या मुलीला सुद्धा बोलायचे की आम्ही तुला मारून टाकणार, आम्ही तुझ्या नवऱ्याला सुद्धा मारून टाकणार. आणि त्यांनी त्या संदर्भामध्ये वेळोवेळी तसा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला.
आपल्या खेड पोलीस स्टेशनला दिनांक 3/8/2025 रोजी खरपुडीचे जे विश्वनाथ गोसावी आहेत यांची एक तक्रार प्राप्त झाली होती. 2024 5 ऑगस्ट 2024मध्ये त्यांचं एका 28 वर्षीय युवतीसोबत लग्न झालं होतं. त्यांचे प्रेमसंबंध असून त्यांचा आंतरजातीय विवाह असल्यामुळे मुलीच्या घरच्यांचा त्या लग्नासाठी विरोध होता. त्यामुळे एक वर्षभर त्यांच्यामध्ये बरेच वाद होते आणि त्या वादामधूनच त्या मुलीची आई, तिचा सक्का भाऊ आणि तिचा चुलत भाऊ एक 10 ते 15 अनोळखी इसमांसोबत काल फिर्यादीच्या घरी पोहोचले दुपारी 1:15च्या सुमारास आणि त्यांनी त्या मुलीला तिथून जबरदस्ती अपहरण करून स्वतःसोबत घेऊन गेले आहेत. तर ही बातमी मिळताच आणि फिर्यादीला मारहाण झालेली आहे. सदर बातमी मिळताच, तक्रार मिळताच आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर आपल्या 5 टीम तात्काळ घटनास्थळी रवाना झाल्या आहेत. यातले जे काही तांत्रिक पद्धतीचा तपास चालू आहे, यातले बरेच त्या गोष्टीचे व्हिडिओ व्हायरल झाले होते, त्याच्यामधले बरेच मुलांचा आपण शोध लावला आहे, त्यांच्याकडे आपला तपास चालू आहे आणि लवकरात लवकर मुलगी सुखरूप तिच्या घरी पोहोचेल. आतापर्यंतच्या तपासामध्ये कुठलीही घातपाताचा कुठलाही आपल्याकडे बातमी कुठलीही आलेली नाही आहे. इनफॅक्ट मुलगी सुरक्षित आहे आणि लवकरात लवकर ती तिच्या घरी पोहोचेल. 5 ऑगस्टला त्यांचा विवाह 2024ला झाला होता. उद्या त्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. परंतु आपण जसं म्हणताय की सैराट किंवा इतर काही ऑनर किलिंगचा जो प्रकार आहे तर त्याबद्दल आत्ता आपल्याकडे त्याबद्दलचा कुठलाही असा महत्त्वाचा काही पुरावा किंवा काही आपल्यापर्यंत आलेला नाही आहे. परंतु नक्कीच मी म्हणेन की ऑनर किलिंगच्या आताच्या तपासामध्ये तसा काही रोष त्या पालकांचा मिळून येत नाही. आंतरजातीय विवाह असल्यामुळे आणि फिर्यादी आणि विक्टीमच्या वयामध्ये तफावत असल्यामुळे आणि एकाच गावात असल्यामुळे, मुलगी उच्च शिक्षित असल्यामुळे या बऱ्याच काही फॅक्टर्स आहेत, त्याच्यामुळे त्यांना हा विवाह मान्य नव्हता.
दरम्यान या संपूर्ण घटनेला आंतरजातीय विवाहाच्या विरोधाची पार्श्वभूमी आहे. संबंधित मुलीनं कुटुंबियांचा विरोध झुगारून प्रेमविवाह केला होता. त्यामुळे तिच्या घरच्यांचा वारंवार या दोघांनाही त्रास व्हायचा. मात्र रविवारी तिच्या कुटुंबियांनी ज्या प्रकारे दहशत माजवत विश्वनाथ याला मारहाण केली आणि मुलीचं अपहरण केलं ते अतिशय धक्कादायक होतं. खेड पोलिसांनी अपहरण केल्याप्रकरणी 15 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. मात्र त्या घटनेची चर्चा संपूर्ण Pune जिल्ह्यात रंगली आहे. सध्या गावामध्ये अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तर अपहरण झालेल्या मुलीचा शोध खेड ग्रामीण पोलीस घेत आहेत. lokmat.com साठी किरण शिंदे, Pune.